माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
विटांची वाहतूक करणाऱ्या मालवाहतूक ट्रकने रस्त्यावर थांबलेल्या दोन वाहनांना जोरदार धडक देऊन झालेल्या तीन वाहनांच्या विचित्र अपघातामध्ये विटांचा ट्रक उलटला. या अपघातात चार जण जखमी झाले असून वाहनांचे सुमारे दीड लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. हा अपघात अक्कलकोट-मैंदर्गी बायपास रस्त्यावर झाला. याची अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यामध्ये नोंद करण्यात आली असून फिर्याद रणजीत साहेबराव कोकाटे वय वर्ष पंचवीस यांनी दिली असून या अपघातातील संशयित आरोपीचे नाव भीमाशंकर शांतप्पा कोळी याच्यावर असून अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यामध्ये त्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा अपघात सकाळी दहा वाजता अक्कलकोट-मैंदर्गी बायपास रस्त्यावर झाला. या अपघातात जखमी झालेल्यांची नावे राधा मिसाळ वय वर्ष साठ राहणार जिल्हा धाराशिव, अश्विनी गुरुदास अंधारे वय वर्ष बत्तीस, पल्लव पडलवार वय वर्ष तीस राहणार नांदेड, गणेश अशोक नागणे वय वर्ष चौतीस राहणार M I D C road Solapur असे असून त्यांच्यावर अक्कलकोट ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू करण्यात आले आहे. अक्कलकोट येथील मैंदर्गी बायपास रोडवर वाहतुकीची कोंडी झाल्याने फिर्यादी रणजित कोकाटे यांच्यासह असलेले वाहन एम एच चौदा एम एफ सदोतीस एक्क्याण्णव त्यांनी रस्त्याच्या कडेला थांबवले. त्याचप्रमाणे दुसरे वाहन टी एस दहा ई एफ एकोणतीस चोवीस सुद्धा त्यांच्या वाहनाच्या मागे थांबले होते. येणाऱ्या टेम्पोचे मागील टायर फुटल्याने टेम्पोने थांबलेल्या दोन्ही वाहनांना धडक दिल्याने वाहनांचे सुमारे एक ते दीड लाख रुपयांचे नुकसान झाले. घटनास्थळाला सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागाव व त्यांच्या सहकाऱ्यांनी भेट देऊन जखमींना पुढील उपचारासाठी रुग्णालयात पाठवले व या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.